जागतिक महिला दिनानिमित्त 9 मार्च रोजी प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे प्रस्तुत महिला भगिनींचा आवडता एकमेव कार्यक्रम खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं राहुरी तालुक्यातील देसवंडी गावात दरवर्षीप्रमाणे आयोजन करण्यात येत आहे. दरम्यान राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील महिलांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती योगिताताई नितीन कल्हापुरे यांनी Ganrajya Newsशी बोलताना दिली आहे. रविवार 9 मार्च रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता देसवंडी ग्रामपंचायत समोर कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमास उपस्थित महिलांच्या नावाचा लकी ड्रॉ, भाग्यवान विजेत्यांना आकर्षक बक्षिसे, विविध प्रकारची मनोरंजनात्मक खेळ, यामधील प्रमुख विजेत्यांना मानाची पैठणी साडी, लहान मुली, ज्येष्ठ महिला यांच्यासाठी विविध खेळ घेण्यात येणार आहेत. 8 मार्च व 9 मार्च रोजी वाढदिवस असणाऱ्या महिलांचा कार्यक्रमात बर्थडे सेलिब्रेशन करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती योगिताताई नितीन कल्हापुरे, सदस्य सौ निकिता प्रवीण शिरसाट, सौ वर्षा संदीप शिरसाट, सौ आसराबाई भाऊसाहेब माने, सौ शोभा प्रकाश शिरसाट, सौ मुक्ताबाई दिगंबर पवार, सौ रेखा किरण बोर्डे, विठ्ठल बाळासाहेब कल्हापुरे, कुलदीप बाबुराव शिरसाट, दत्तात्रय भाऊसाहेब कोकाटे आदींनी केलं आहे.